ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपादांच्या चरित्रातल्या पापय्या शास्त्रीसारख्या कर्मसिद्धांत समजावून सांगणाऱ्या आणखीही काही कथा आपण आता ऐकणार आहोत. आज आपण त्यातली सुबय्या श्रेष्ठीची कथा ऐकूया. पिठिकापुरात सुबय्या श्रेष्ठी नावाचा एक व्यापारी होता. दूर देशात जाऊन तो अनेक प्रकारचे व्यापार करीत असे. कांचीपुरात त्याचा बिल्वमंगल नावाच्या ब्राह्मण व्यापाऱ्याशी संबंध आला. ते दोघेही तिथे चिंतामणी नावाच्या वेश्येकडे जात. सुबय्याच्या घरात सद्ग्रंथ पारायणाची परंपरा होती. त्याची पत्नी मनोव्यथेने मरण पावली. त्याला एक मंदबुद्धी मुलगा होता, त्याचाही अकाली मृत्यू झाला होता. एकदा श्रीपादांचे पिता अप्पलराजूंकडे ऐनविल्लीहून पाहुणे आले. त्यांच्या जेवणासाठी अप्पलराजूंनी सुबय्याच्या दुकानातून एक वराहाचे जिन्नस उधार घेतले. पण पुढे अत्यंतिक गरिबीमुळे त्यांना सुबय्याचे पैसे परत करायला जमले नाही. म्हणून सुबय्याने त्या पैशावर व्याजावर व्याज लावून 10 वराह एवढी रक्कम बाकी येणे दाखवून अप्पलराजांचे घर घेण्याचे ठरवले. राजशर्मांना घर विहीन करणे हाच त्याचा संकल्प होता. त्याचा तो दुष्ट विचार ऐकून व्यंकटप्पय्या श्रेष्ठींनी त्याची निर्भत्सना केली. त्यावेळी सुबय्या म्हणाला, अप्पलराज किंवा त्यांची मुलं माझ्या दुकानात जर काम करतील तर त्यांच्या कर्जातून मी त्यांची मुक्ती करेल. श्रेष्ठी म्हणाले, मी करतो तुझ्या दुकानात चाकरी. तर तो म्हणाला, तुम्ही नाही, त्यांनीच कोणीतरी काम केले तरच मी कर्ज माफ करेन. तेव्हा श्रेष्ठींच्या डोळ्यात अश्रू आले. ते श्रीपादांनी पुसले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, मी असताना काळजी कसली? हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूचा संहार मीच केला आहे, तर सुबय्याचे ऋण फेडणे मला कठीण आहे का? श्रीपाद सुबय्याला म्हणाले, चल दुकानात सेवा करून मी ऋण निवृत्त होईन, पण लक्षात ठेव, तेव्हापासून तुझी लक्ष्मी मात्र निघून जाईन. बाल श्रीपाद श्रेष्ठींबरोबर सुबय्याच्या दुकानात आले. तेव्हा श्रीपादांना शोधत एक जटाधारी संन्यासी तिथे आला.
तो सुबय्याला म्हणाला, मला एक तांब्याचे भांडे हवे आहे. किंमत थोडी जास्त असली तरी चालेल, पण मला ते भांडे श्रीपादांच्या हातून दिले पाहिजे. सुबय्याच्या दुकानात 32 तांब्याची भांडी होती. तरी तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच तांब्याचे भांडे आहे, त्याला 10 वराह पडतील. त्यासाठी तो संन्यासी कबूल झाला. त्याची फक्त एकच अट होती की ते पात्र व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी मला द्यावे. त्याप्रमाणे श्रीपादांच्या हातून ते पात्र त्या संन्यासाला दिले गेले. श्रीपाद पात्र देताना हसत त्या संन्याशाला म्हणाले, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना, जा घरी. आता तुझी लक्ष्मी स्थिर होईल. तुझी पत्नी मुले घरी तुझी वाट पाहत आहेत. आता संन्यास दीक्षा सोडून दे आणि तू घरी जाऊन सुखाने संसार कर. तो जटाधारी संन्यासी आनंदाने तिथून निघून गेला. तेव्हा सुबय्या म्हणाला, मला आज विशेष नफा झाला आहे, तरी अप्पलराजांकडून येणारे कर्ज फिटले आणि श्रीपाद ऋणातून मुक्त झाले. व्यंकटप्पय्यांनी त्याला ते गायत्रीची शपथ घेऊन सांगायला सांगितले. त्याने त्याप्रमाणे शपथ घेतली. नंतर श्रीपाद प्रभू घरी निघून गेल्यावर सुबय्याने आत जाऊन पाहिले तर 31 पैकी एकच पात्र शिल्लक होते. श्रीपादांपुढे जे बोलू ते खरे होत असे. श्रीपादांनी त्याला 10 वराह दिले, पण त्या दिवसापासून लक्ष्मी त्याच्या घरातून निघून गेली. त्याने खोटा हिशेब दाखवला होता, त्या पापाचे फळ त्याला असे मिळाले. कोणीतरी जटाधारी येऊन 10 वराह देऊन तांब्याचे पात्र घेऊन जातो, त्यामुळे माझे कर्ज कसे फेडते? हे कोडे काही अप्पलराजांना सुटेना. बापन्नार्य श्रीपादांना म्हणाले, तो जटाधारी कोण होता हे तुला माहीत आहे का? श्रीपाद म्हणाले, तोच काय, जगातल्या सगळ्या जटाधाऱ्यांबद्दल मला माहीत आहे. कारणाशिवाय कोणतेही कार्य होत नाही. प्रत्येकाला आपल्या कार्याची फळे भोगावीच लागतात. पूर्वजन्मी हा सुबय्या जंगल प्रदेशातील दत्तपुजारी होता. जंगलात दत्तदर्शनाला क्वचितच कोणी भक्त यायचे. त्या पुजाऱ्यामध्ये स्त्री वासना प्रबळ होती. प्राचीन कालातील पूर्वपरंपरेने चालत आलेली पूजेतली एक मोठी तांब्याची मूर्ती त्या पुजाऱ्याने विकली आणि मूर्ती चोरीला गेल्याचा बोबाटा केला. हा जटाधारी संन्यासी पूर्वजन्मी एक सोनार होता. त्याने ती दत्तमूर्ती वितळवून त्याची 32 भांडी तयार केली व विकली. त्यामुळे हा ह्या जन्मी जन्मदरिद्री म्हणून जन्माला आला.
पुजाऱ्याने ते धन काममार्गाने खर्च केले, पण दत्तमूर्तीच्या अनेक वर्षाच्या पूजेच्या पुण्याने त्या पुजाऱ्याला श्रेष्ठी कुळात जन्म आला. तोच हा सुबय्या. सोनाराच्या घरी नरसिंहदेवाची उपासना होती. दैवाच्या संकल्पाने नृसिंहाच्या 32 अंशांनी त्या 32 भांड्यात प्रवेश केला. ह्या जन्मात त्या सोनाराला पूर्वजन्मीचे ज्ञान होऊन त्याने माझी अनन्य भावाने सेवा केली. त्याचे दारिद्र्य निवारण होण्यासाठी मीच त्याला दर्शन देऊन 10 वराह श्रेष्ठींना देऊन भांडे घ्यायला सांगितले. त्यामुळे त्याचे दारिद्र्य नष्ट झाले. नंतर सुबय्याकडे वळून श्रीपाद म्हणाले, सुबय्या, चिंतामणीबरोबर केलेले तुझे सर्व शृंगारचाळे मला माहीत आहेत. तू लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आता आपला उदरनिर्वाह चालवशील. तुझ्याकडून माझ्या वडिलांनी घेतलेल्या पैशाने फक्त वरण भात व दोडक्याची भाजी झाली होती. त्यामुळे तुझी जेव्हा अन्नान्न दशा होईल त्यावेळी ह्या तांब्याच्या पात्रातून तुला वरण भात व दोडकेच फक्त प्राप्त होतील. आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दाराला एक म्हैस येईल. यमधर्मराजाने तुला पाठवलेला तो निरोप असेल. मी तुझ्यावर अनुग्रह करतो. तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून दोडक्याचे वरण व भात त्या म्हशीला खाऊ घाल. त्यामुळे तुझ्याऐवजी ती म्हैस मरेल, पण त्या क्षणापासून तू दरिद्री होशील. जेव्हा तुला अन्नान्न दशा होईल तेव्हा ह्या पात्राचा उपयोग कर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.